नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे बारा मोठे निर्णय पाच ऑक्टोबरपासून लागू, अखेर दिली मंजुरी. तीन ऑक्टोबर गुरुवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, ऐन सणासुदीच्या काळामध्ये देशातील शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता जारी करणार आहेत. त्यामुळं पाच ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा, भाराभर घोषणा व निर्णय घेऊ नका. राज्याची आर्थिक परिस्थिती किती चिंताजनक परिस्थितीला पोचली आहे हे तुम्हाला माहिती आहे का? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे पुढच्या महिन्याचे वेतन देता येणार की नाही याबद्दल मला आज खात्री देता येत नाही आणि चालू महिन्याचा पगार तरी देता येणार का याबाबत मला शंकाच आहे, अशा शब्दामध्ये अजित पवारांनी सोमवारी मंत्रिमंडळाला सुनावले. पवारांनी गेल्या मंत्रिमंडळ बैठकीतही अंथरूण पाहून हातपाय पसरण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दीड हजार रुपये मिळत आहेत, ते बाजारपेठेत येत असल्याने अर्थव्यवस्था मोठी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पाच ट्रिलियन डॉलरचे व आपल्या राज्याचे एक ट्रिलियन डॉलरचे स्वप्न लाडक्या बहिणींमुळे पूर्ण होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लखपती केल्याशिवाय हे सरकार गप्प बसणार नाही. या योजनेप्रमाणे आता लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री सुरक्षित बहीण योजना सुरू करणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या लाभातून काही बँकांकडून minimum balance, E T S mandate return, cheque return यासारखे शुल्क आकारून महिलांच्या बँक खात्यातील लाभाची रक्कम कपात करून घेतली जात असल्याची बाब निदर्शनास आली आहे. अशा बँकांवर कार्यवाही करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. काही पात्र महिलांच्या बँक खात्याला आधार सीडिंग नसल्याने लाभ मिळत नाही. याबाबत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मदतीने दिनांक दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीमध्ये विशेष मोहीम राबवावी अशा सूचना प्रशासनाला देण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले.
त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. महायुती सरकारने सुरू केलेली माझी ladki bahin yojana महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर बंद होणार असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येत आहे. त्यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कोणताही आडपडदा न ठेवता थेट भाष्य केले आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सत्तेवर आमचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेष आहे. कर्नाटकमध्ये आम्ही कुठल्याही योजना बंद करून महिलांना पैसे देत नसल्याचे पटोले यांनी स्पष्ट केले. सध्याचे राज्यातील महायुतीचे सरकार हे इतर योजनांचे पैसे माझी लाडकी बहीण योजनेसाठी देत असल्याचा दावा त्यांनी केला. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे गरजू लाभार्थ्यांना मिळत आहेत का, असा प्रश्नही त्यांनी केला. आम्ही सत्तेत आल्यानंतर ही योजना बंद करणार नसून या उलट त्यांचे पैसे वाढवून देणार असल्याचे नाना पटोले यांनी स्पष्ट केले. जनतेचे पैसे हे जनतेला मिळायलाच हवे, असेही त्यांनी सांगितले. त्यानंतरची मोठी बातमी बघा. काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा झाला. काहींच्या खात्यात ही रक्कम जमा लवकरच होईल. नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीची आचारसंहिता अगोदरच लागू शकते. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यातील लाडकी बहीण योजनेचा हप्ता याच महिन्यात ऑक्टोबरमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. ही भाऊबीजेची ओवाळणी अनेक बहिणींचा आनंद द्विगुणित करणारी आहे. दिवाळी त्यामुळे धूमधडाक्यात साजरी होईल. महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे दोन हप्ते याच महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाऊबीजेची ओवाळणी बहिणीच्या खात्यात जमा करण्याचा शब्द दिला आहे. त्यानंतर बघा, या योजनेच्या कोट्यवधीचा निधी राज्यातील महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी सुरुवातीला महिलांची मोठी तारांबळ उडाली. त्यांना कागदपत्रे जमा करावी लागली. त्यानंतर बँकेत ज्यांची खाती नव्हती ती उघडावी लागली. यापूर्वी ऑगस्टपर्यंत या योजनेत सहभागी होण्याची मुदत होती, ती तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती. आता ही मुदत अजून वाढवली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ज्या महिलांचे बँक खाते उघडले नाही, एखादं कागदपत्र कमी पडल्याने त्यांना लाभ मिळाला नसेल, तर आता त्या महिला योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. लाडकी बहीण योजनेने सध्या राज्यात धुमाकूळ घातला आहे. ही योजना महिला वर्गात स सर्वात लोकप्रिय ठरली आहे. या योजनेवर काही भाऊरायांनी पण डल्ला मारला आहे. अर्थात ही घुसखोरी उघड झाली आहे. त्यातच आता राज्य सरकारने एक मोठी खेळी खेळली आहे. या योजनेचे तीन हप्ते जमा झाले आहेत. महायुती सरकार विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये अर्धी लढाई अगोदरच जिंकण्याची तयारी करत आहे. त्यानुसार दिवाळीपूर्वीच नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्याची तयारी सुरू असल्याचा दावा करण्यात येत आहे. ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस दिवाळीचा धूमधडाका असेल. त्यातच आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार असल्याने दिवाळीचा गोडवा वाढणार आहे. नंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी. राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा चौदा लाखांवरून वाढवून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून करण्यात येणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. राज्यातील फळपीक विम्याचे गेल्या वर्षीचे पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांकडून सातत्याने मागणी होत होती. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पुढील महिन्यात या योजनेअंतर्गत विमा संरक्षण घेतलेल्यांना आठशे चौदा कोटी रुपयांचे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. नवरात्रीनिमित्त राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना दोन किलो मैदा आणि एक किलो साखर भेट म्हणून देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. यासोबतच दुर्गापूजा उत्सवापूर्वी सरकार सर्व शिधापत्रिका धारकांना पाचशे ग्रॅम रवा मोफत देणार आहे. यापूर्वी या गोष्टी शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात दिल्या जात असल्याचे अन्न विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितले. मात्र यावेळी ते पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा यांनी त्यांच्या राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी ही घोषणा केली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यात पुन्हा शिक्षक भरती. राज्य सरकारने राज्यातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती करून या अंतर्गत चार हजार आठशे साठ पदांची भरती करण्यात येणार असल्याचा निर्णय आज सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये पन्नास टक्के वाढ. अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला, तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मानधन मिळत होते, त्यामध्ये आता पाच हजार अधिक मानधन मिळणार आहे.